यावर्षी महाराष्ट्र राज्य बोर्डाचा बारावीचा निकाल वेळेच्या आधीच जाहीर करण्यात आला आहे. राज्य बोर्डाचा एच एस सी म्हणजे बारावीचा निकाल पाच मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला. खरं तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल कधी लागणार हा सवाल विद्यार्थ्यांकडून आणि त्यांच्या पालकांकडून सातत्याने उपस्थित केला जात होता. दरम्यान या संदर्भात बारावीचा निकाल लागण्याच्या आधीच राज्य बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी मोठी अपडेट दिली होती. गोसावी यांनी दहावी आणि बारावीचा निकाल पंधरा मे दोन हजार पंचवीसच्या आधीच जाहीर केला जाईल असे जाहीर केले होते. ते म्हणाले होते की यावर्षी दहावी आणि बारावीच्या एक्झाम लवकर झालेल्या आहेत आणि यामुळे या दोन्ही वर्गांचे निकाल देखील वेळेच्या आधीच जाहीर करण्याची आमची योजना आहे. महत्त्वाची बाब म्हणजे यावर्षी पेपर तपासणीवर शिक्षकांनी बहिष्कार टाकला नाही आणि म्हणूनच वेळेत पेपर तपासणीचे कामेसुद्धा पूर्ण झालेली होती. यामुळे बारावीचा निकाल हा वेळेच्या आधीच म्हणजेच पाच मेला जाहीर झाला. दरवर्षी बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर केला जात असतो आणि त्यानंतर मग दहावीचा निकाल लागतो. दहावीचा निकाल साधारणतः जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर केला जातो. गेल्या वर्षी मात्र दहावीचा निकाल देखील मे महिन्याच्या शेवटीच लागला होता. दरम्यान शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा बारावी बोर्डाचा निकाल पाच मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाल्यानंतर आता दहावी बोर्डाच्या निकालाची प्रतीक्षा आहे. दहावीचा निकाल कधी जाहीर होणार? मिळालेल्या माहितीनुसार दहावीचा निकाल बारावीच्या निकालानंतर दहा दिवसांनी जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्य राज्य बोर्डाचा दहावीचा निकाल जाहीर होऊ शक जाहीर होऊ शकतो. बोर्डाने दहावीच्या निकालाचे अधिकृत तारीख जाहीर केलेली नसली तरी देखील राज्य बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत दोन्ही वर्गांचे निकाल जाहीर होतील अशी माहिती दिली होती. यानुसार दहावी बोर्डाचा निकाल हा पंधरा मेच्या आधीच जाहीर होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. यामुळे सध्या दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळत आहे. निकाल कुठे पाहणार? आम्ही आपणास सांगू इच्छितो की Maha H S S C board dot in comma Maha रे result dot N I C dot in, M S B S H S C dot C O dot in comma M H S S C dot A C dot I N in S S C board D Pune dot in या वेबसाईटवर दहावी नि बोर्डाचा निकाल पाहता येणार आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना या अधिकृत वेबसाईटवर जाऊन निकाल पाहता येणार आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.